कार मित्रांनो,
नमस्कार बहिणीनो.
काय करायचं, चालून पेट पडलंय आपण. कविता ताई काय तुमची बसू दे नाही बा, वैताग आणलाय नुसता वैताग.
बसून चालतंय का बहिणीनं सांगा, करावं लागतंय आपल्याला काम हाय. ती सात किलोची ऑर्डर आली या मुंबईसनं, मग बसून कसं चालायचं सांगा बर. मुटक्या यासराला आपल्या त्यांचा काय तर कार्यक्रम हाय, अं, त्यामुळे त्यांनी सांगितलं या पाठवून द्या, देते म्हणलं पाठवून शिना. मग आज बघा तयार करायचा ताजा टवटवीत, तेवढा त्यांना पाठवायचा सगळा, का नाही पाठवायचा?
पाठवायचं पण मला उठाय बी येणार आणि बसाय बी येणार, काय करू?
त्यांना बसा येणार, त्यांचं सगळं सगळं इथं चालू आहे तरी त्यांना बसा येणार, सगळं मी करते.
I I I काय नाही मित्रांनो, आता जाऊन हिला बाजार आणून दिलाय बा. हे बघा इथं धन ही सगळं आहे आणि आपले हे बघा इकडं वाळते त्या लवंगी मिरची. कशी आहे लवंगी मिरची, लाल भडक निसते. आणि मेवण्याचं काय चालू आहे ग माग खुसू फुसू खुसू फुसू?
काय नाही काय नाही, त्याचं त्याचं चालू आहे मोबाईल मध्ये.
आ
तुमचं चालून पिठा पडलाय ना.
हा
हा हा हा
चल आता जाऊ आपण दोघं मावताला.
काय अडचण नाही.
हा
परवानगी घ्या आधी.
<laughs>
ह्या असल्या परवानगीला मी विचारत नाही, तुझी तयारी आहे ना?
माझी कशात बी तयारी आहे. आहे माझी कशात पण आहे.
हा होय ग, तुझा भाऊ दारू कधीपासून प्यायला लागला?
मी
भाऊ दारू प्याय चल म्हणतोय, तो तुझ्या भावाला वळण लावलं नाही काय?
चेष्टा करते, मेहनत करायची नाही कुणाची करायची. औ
ए चल रे, काय पैसे जाय ते जाऊ दे, आज तुला मी पास.
घरात नाही तर आपल्या दान
बर
महत्वाचा मुद्दा दाना आणून मग त्याच्या नादात
किती दान पाहिजे तर सांग,
शेंगदाणं हो शेंगदाणं हो खायचं दाणं
किती पाहिजे तर सांग.
काय आणून ठेवायचं बाबा, दोन तीन पोती आणायची.
मी कडवाळ घेतलंय त्याला दानच दान आहे, तुला काय न्यायचं ती घेऊन जा.
बाप्पा त्याचे पैसे दिला पहिले.
औ त्याच्याकडूनच मला येणं आहे, माझं त्याला नाही जाणं.
होय होय होय.
मित्रांनो तुम्ही म्हणसाल असं का बोलतोय, पण मला अक्षरशः बरं का बोलायचं जीवावर आलंय
खोबरं खोबरा खोबरा पाणी इथंच आहे.
आणि चालाय. मग सासरे बुवा आज कसं वाटतंय?
हत्यारा मोठे बघा कालचं चालू.
बाबा व म्हणा गे
हो बाबा, अहो गुड चालाय ना सगळं कमरेनं गुडघ्यानं पाक झालं, पिंढऱ्या वळण त्या. काय करायचं हो?
ना तुझा जीव आजावलंय, कालच्या दिवसात आजाद दिसला नाही तरी येड्यागत केला, आज बघा कसा नातो आजाला हाका मारतोय.
बाबा बाबा म्हण तू <laughs> माझा भाचा व बाबा.
तू नातोय काय? तर हे बघा इकडे अशी बसली ती बरं का, छपरामुळे आपली सावली आहे, बाहेर ऊन लागतंय. आणि आता चला मी तुम्हाला दाखवतो लोणचं.
हे बघा इथं कसा खेळ चालू आहे. आणि आपला आहे बघा सगळा मसाला ही इथं आहे. मीठ पण आहे का? अजून काय काय आहे? बादाला आहे व्हय अजून. मी थाकल बाजार आहे. आपली ताई बी गावाला गेलेली आली बरं का. होय पिल्ल्या, आली का नाही ताई पण? गावाला गेलती है ना? हा. तर हे बघा ही लोणचं आपलं मित्रांनो. तुम्ही म्हणसाल नुसतं दाखवताय लोणचं, ही आपण परवा दिवशी बनवलेलं आहे आणि अगोदर जे बनवलेलं डेऱ्यात आहे. हे बघा इकडे डेर बांधून ठेवलेलं आहे इथं. काय म्हणतोय पिल्ल्या बापू? तर हे बघा हे बी पंचवीस तीस टक्के आलंय मुरत, पण ह्याला लागतंय जरा दोन चार दिवस हलवाय हो. आणि डेऱ्यात टाकल्यावर बी डेरा का नाही परत हलवावा लागतो. तर बघा कशी आहे क्वालिटी बिन क्वांटिटी बघा मस्त. बाकी ही मोरायचं आहे बरं का अजून, पण ह्याला हलवावं लागतं सारखं. हे बघा ही जी तुम्हाला हिरवा चटा दिसतोय का हिरवा, हा ही कच्चा आहे अजून आणि ही इकडं पकत चाललंय, पण ही होतंय तयार, दोन चार दिवसात तयार होऊन जातंय. तर आता आपण बघूया आपलं डेरं बांधलेलं लोणचं. हे जी गाठ सोडतोय बघा, मी एकला असल्यामुळे माझी पण आपदा चालू आहे, जे ती जे ते कामात आहे ती. तर हे बघा हे डेऱ्यातलं लोणचं आहे, कसा वास तर एकदम खमंग येतोय. आणि ह्याला या असं हलवावं लागतं बरं का मित्रांनो. आम्ही काही ह्यात हात घालून हलवत नाही बरं का. तुम्हाला आता मी जे डेरा हलवलेला दाखवला तसं आपण लोणचं हलवतो. आणि डेरा हे बघा पाझरतोय, ह्यातनं तेल बाहेर निघतंय. ही जरा नवीन डेरा असलं की असं असतं. आणि इकडं पण आहे, पण हा डेरा जरा आपण जुना वापरलाय. इकडे एक आहे, ही लोणचं ह्या डेऱ्यामध्ये भरायचं आहे. तर आपलं लोणचं मित्रांनो तयार होत झालं या, होत झालंय म्हणजे झालंय तयार. आपल्याला ह्याच्या ऑर्डरी पण पडले त्या, पण थोडं अजून जरा ज्यादा मुरू द्यावं म्हणलं.
हे असं हलवलं की याचं तेल फेल सगळं मिक्स होतं आणि लागतं. आपण काय यात उलतानं किंवा तो झाऱ्या हात घालत नाही बरं का मित्रांनो. याला लय सांभाळून करावं लागतं बघा. तर हे बघा, हे डेऱ्यातलं लोणचं असं आहे. आणि आता ही आपण डेरं बांधून ठेवायचं. आता ही उद्या सकाळ किंवा संध्याकाळी एक बार सोडून हलवून बघायचं. तर हे लोणच्याचा असा आपला बेत आहे बघा. ज्यांना कोणाला खार लोणचं पाहिजे त्यांनी दिलेल्या नंबरवर शॉर्ट व्हिडिओवर आपला नंबर दिलेला आहे, नक्की ऑर्डर करा. आपल्या काळ्या मसाल्याला आणि लोणच्याला तुपाला काय करायचं, पाहुणे आले ना आपल्या चुगर खाना असला की जरा घर कसं असतंय गच्च भरतंय. लगा आपल्या ताईच्या मांडीवर बसला काय?
चिकू खातय, चिकू खातय, चिकू का खातोय पिल्या? पिल्या पिल्या हो ताईला चिकू धर म्हणलं, ताई म्हणते मला आवडत नाही, मला नका चिकू.
बरं असू दे, का खायचं आहे तुला ताई?
खायचं का? नाही मगाशी तिने घेतला नाही. घे का थोडं, तिला आवडत नाही.
तिला आवडत नाही बा, जी पाहिजे ती पाहिजे, नको ती नको. तर इकडं चालू आहे बा हिचं खोबरं. अगं कधी व्हायचं, कधी मसाला व्हायचा.
तर बघा खोबरं तर बघा कसं आहे, क्वालिटी कशी आहे खोबऱ्याची, कसं आहे खोबरं
मित्रांनो खोबरं तुम्हाला सांगायचं म्हणजे बरं का, आपण खराब वापरत नाही खोबरं. हे बघा हे असं आहे. आणि विशेष म्हणजे हे बघा हे
एकदम तेल तेल पण निघतो ह्या ह्यातनं खोबऱ्यातनं, इतकं मस्त भारी ओला आहे.
खोबरं वल्ल आहे, प्युअर वाळलेलं नाही,
हाय का बघा, हाय का कसं आहे खोबरं. आवा वापरलं तर चांगलं वापरायचं आणि केलं तर चांगलं करायचं, कुंच पण असू द्या, हाय का नाही?
नाही तर नादी लागायचं नाही.
हा आवा मुलकाचा कटाळा आलाय, बसू वाट नाही मला. ही साथ देना ही साथ देना, पण हार मानायची नाही, जिदीनं उभारून करायचंच, कटाळ म्हणून चालत नाही मित्रांनो.
तर दादानो परवाच्या व्हिडिओला कराडच्या दादाने आपल्याला एक कमेंट टाकली. तर दादा तुम्ही तुमचा नंबर पाठवा बरं का. तुम्ही काय आयुर्वेदिक औषध देता, कमरं गुडघेज, कंबरदुखी गुडघेदुखी, काय पित्ताचा त्रास, तर तुमचा नंबर नाही, तुम्ही फक्त कमेंट टाकली आहे आणि कराड केलंय, तर तुमचा नंबर पाठवा. जर आम्हाला ते हिच्याकरता औषध आयुर्वेदिक घ्यायचंच आहे, बघू पटलं चांगलं असलं तुम्ही गॅरंटी दिली तर नक्की घेऊ. आम्हाला दोघा दोन माना दोघांकरता औषध घ्यायचं आहे, एक हिच्याकरता आणि एक सासरे बुवा करता.
जेव्हा या म्हणा बघितलं नाही त्यांनी.
त्या जेवायला बघितलं ना, त्याने मेहरबानी करा, माफ करा. हे जेवायला.
नाही जेवा तर सासरे बुवा चालू आहे दही चटणी आणि मकाच्या भाकरी, असा बेत गावाकडला असतो.
आणि मकाची भाकर
तर हे आहेत आपलं धन. तर धन कसं आहे तर बघा,
धन एकदम वास तर एकदम घमघमाट सुटली बघा. कोरडा आहे तर तरी ह्याचा वास एकदम मस्त येतोय.
मसाल्याला सामान कुठलं कमी वापरायचं नाही, खराब क्वालिटीचं वापरायचं
कमी वापरायचं नाही. हा आणि हा हा तसलं एक दाखवायचं नाही, एक दाखवायचं नाही, तसलं करायचं नाही.
अजिबात नाही.
सगळं दाखवलं तर साहित्य
पुढं घरात आहे तो. हिनं काय केलं, मिरच्या जी साहित्य आणल्या होती तर ती मीठ मसाले ही काढून घरातच ठेवलं ती, आणि मिरच्या फक्त आणून इथं वाळू घातले त्या.
उन्हात घातले.
हे जे अजून काढायची ती देठ, तर या अजून तासभर हडकल्या की ह्यातली देठं फेटं काढून स्वच्छ निर्मळ करून घ्यायची आणि मग आपला मसाला भाजायला चालू करायचा.
तुमचं काय पायातलं अवसान गेलंय, तोंडातलं पण अवसान गेलंय.
हम्म. पायातलं गेलं म्हणल्यावर अंगातलं बी गेलं आणि तोंड.